LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
राष्ट्रवादी काँग्रेस देशातील एकमेव महिलांच्या पाठीशी असणारा पक्ष. बीजेपी म्हणजे भ्रष्ट जुमला पार्टी आहे. ज्यांनी दिलेले महिला आरक्षण हा रक्कम न लिहिलेला कोरा चेक, तो कधी कॅश होईल सांगता येत नाही. बीजेपीचे हे मुद्दे निवडणुकीचा जुमला आहे. जे सत्तेसाठी इकडे तिकडे जातात, नंतर ते इकडेच येतील. बेरोजगारी, महागाई आजचे भीषण प्रश्न समोर आहेत. बजेट लावताना कसरत होते, यावर न बोलता फक्त पक्ष फोडाफोडीवर लक्ष आहे. आबांचा डान्स बार बंदीच्या निर्णयामुळे महाराष्ट्राची वेगळी संस्कृती दाखवून दिली. भ्रष्ट जुमला पार्टीच्या अध्यक्ष राष्ट्रवादीच्याच आहेत. चित्रा वाघ यांचा उल्लेख न करता टीका करत रोहिणी खडसे यांनी भाजपवर जोरदार टीका केली. त्या पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यादरम्यान सांगलीत बोलत होत्या.
आपण त्यांच्या पाठीशी उभं राहू. तुम्ही सगळे इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, मी मनापासून तुमचे आभार व्यक्त करते आणि बराच वेळ तुम्हाला इथे झालाय त्याहीसाठी मी तुमचे जास्त वेळ घेणार नाही. आयोजकांचेही मनापासून अभिनंदन, कौतुक. तुम्ही चांगल्या रीतीने कार्यक्रम इथे आयोजित केला. हरगेताईंच्या नियुक्तीसाठी खरं हरगेताईंची आत्ताच नियुक्ती झाली आहे आणि त्यांनीही पक्ष संघटनेसाठी सुरुवात केली आहे. खरं गेली कित्येक दिवस झाले आपला सांगली आणि मिरज कृपाळ्याचं अध्यक्षपद रिक्त होतं आणि माझी नियुक्ती झाल्यानंतर मला लवकर अध्यक्षपद नियुक्त करायचे होते, त्यामुळे घाईघाईमध्ये तुमची नियुक्ती करण्यात आली, पण ती चांगलीच झाली असं आता तुम्ही सिद्ध केलंय. कारण चांगल्या रीतीने महिला संघटन तुम्ही करतायत उभं, अजूनही महिला संघटन तुम्हाला जोमात चांगलं करायचंय आणि घाईघाई.